मुश्रीफ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्राचा श्रावण बाळ मुश्रीफ साहेबांचा, महाराष्ट्राचा श्रावण बाळ मुश्रीफ साहेबांचा, मुश्रीफ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस.
गडहिंग्लज नगर परिषद पद विक्रेता निवडणुकीत आज राष्ट्रवादीने दोन जागा बिनविरोध निवडून आणत मोठं यश मिळवलेलं आहे. आता आपल्यासोबत महेश सलवादे आहेत, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घ्या. महेश सलवादे साहेब, काय सांगाल, आज दोन जागा आपण बिनविरोध निवडून आणलेल्या आहात.
वास्तविक आजपर्यंत पथविक्रेत्यांचा प्रतिनिधी म्हणून आजपर्यंत प्रतिनिधित्व कोणाला करता आलं नाही. विशिष्ट एखाद्या पक्षाच्या लोकांची मक्तेदारी होती आणि ती राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्यामुळे व राष्ट्रवादीच्या सर्व नेते मंडळींच्यामुळे मोडून निघलेले आहे आणि आमची दोन सीटा आज बिनविरोध झालेली आहे.
दोन जागा हे कोणाकोणाला दिलेल्या आहेत, आपण काय नाव आहे?
वास्तविक जर सांगायला गेलं तर पुरोगामी विचाराचा टिमका महाराष्ट्रभर फिरवणाऱ्या लोकांनी ह्या अल्पसंख्याक आणि आपल्या मागासवर्गीय जी उमेदवार होती त्या उमेदवारावर त्यांनी आक्षेप घेतला. हे खरोखर खेदजनक बाब आहे. सगळ्यांना सांगायचं की आम्ही मागासवर्गीय लोकांना प्रतिनिधित्व देतो, दीनदलितांना प्रतिनिधित्व देतो आणि त्यांनाच ह्यांनी आक्षेप घेऊन त्यांना त्या महिलेला कसं त्यांचा अर्ज बाद करण्यात येईल ह्याच्यासाठी प्रयत्न केला. पण वास्तविक जर बघायला गेली तर त्या महिला वैद्यच होत्या आणि त्याच्या जातीच दाखला त्यांनी वैद्य झाला आणि आज माननीय निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी हा आमच्या बाजून निकाल दिल्यामुळे हा आमचा विजय झालेला आहे. बिनविरोध.
शांता मारुती कोरवी आणि श्रीमती शोभा नरसिंगा कांबळे असे गोरगरीब जनतेतून आणि पथ विक्रेता म्हणून त्यांचे आज प्रतिनिधित्व त्यांना करण्याची संधी मिळाली.
महेश मागे जाऊ. शोभा संगपाळ.
खरोखर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेबांच्या आशीर्वादानं त्या दोघी आज पथ विक्रेता प्रतिनिधी म्हणून त्या जातील, त्यांचं मनापासून आम्ही स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि इथून पुढच्या काळात त्यांनी पथ विक्रेत्यासाठी काम करावं, चांगलं काम करावं आणि त्यासाठी लागेल ती मदत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागे थांबतो.
त्याच पद्धतीनं किरण राणा, माझा पुढचा प्रश्न तुम्हाला, इथून पुढे पुढच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसची गडहिंग्लज शहरातील वाटचाल कशी असेल?
राष्ट्रवादी काँग्रेसची वाटचाल ह्या गेल्या दोन वर्षापासून सगळ्या जनतेने पाहिलेली आहे. विकास काम आणि सर्वसामान्यांना न्याय देणे हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमचे नेते मुश्रीफ साहेबांचं काम आहे. आज प्रामुख्याने आज हे जे रस्त्यावरती पा फुटपाथवरती जे असणारे जे व्यापारी आहेत त्यांना आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खाली येणारी विधानसभा निवडणूक आम्ही जिंकणार आहे. या सगळ्या गोरीब गोरगरीब जनतेच्या जीवावर नसणार आहे. नगरपालिकेची सत्ता ही राष्ट्रवादीचीच येणार आहे. ही सत्ता आल्यानंतर आमचं पहिलं कुठलं काम असेल त्या सगळ्या गरीब जनताला जिथं जिथं शक्य आहे त्या त्या ठिकाणी कायमस्वरूपी जागा देण्याचा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा अजेंडा आहे.
आणि गेल्या पंचवीस चाळीस वर्षापासून जे मिरवतात, या गरिबांचं नेतृत्व करतात, त्यांच्यासाठी कुठलंही कुठलंही त्यांनी काम केलं नाही. उलट या दोन गरीब महिलांचे अर्ज कसे उडतील हे जनता दलाच्या कार्यकर्त्यांनी काम केलं. आणि हे करत असताना, हे यश मिळत असताना आमचे सर्वश्री राजू खनगा खरगवे यांना असतील, महेश मुंडू पाटील, आमचे सहकारी मित्र अरुण सय्यद, नरेंद्र भद्रापूर, त्याचबरोबर बाळासाहेब घोगरी, अमर मांगले, आमचे सर्वे सर्व नेहमीच साहेबांचं आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या हातावर काम घेऊन सगळं पुढे करत असतात. उदय पलट सर्वांनीच. त्याचबरोबर हे जे खोकेधारक संघटना आहे, ह्या संघटनातले सर्व सर्व जे सभासद आहेत, ह्या सभासदाने उदाहरणार्थ दाखल झाला तर हा आमचा गंधवाले यांच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांनी संजू त्या ठिकाणी कुठं मागे राहणार राहणार नाही आहे. ह्या सर्वांनी निश्चितपणे पुढाकार घेतल्यामुळं आज ही यशस्वी निवडून खेचून आणले. भविष्य काळामध्ये गडहिंग्लजच्या विकासाकरता मग विधानसभा असू देत आणि नगरपालिका असू देत, कुठल्याही परिस्थिती एक छती एक मार्गी एक कलमी राष्ट्रवादीचाच एक हाती कार्यक्रम नक्की निवडून येण्याचं काम हे आमचे सगळे कार्यकर्ते आणि हे सगळे सैनिक करतील.
तर आता आपल्यासोबत हे राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते ते बोलत होते. पथविक्रेता निवडणुकीच्या माध्यमातून आज गडहिंग्लज नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेसचा चंचुप्रवेश झालेला आहे. त्याच पद्धतीने भविष्यात येत्या नगरपालिका निवडणूक आणि विधानसभेत देखील आपण अशाच पद्धतीचं घवघवीत यश मिळवू असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.